आदरणीय दीक्षित सरांच्या शुभहस्ते आजच्या या कार्यक्रमाचे दीपक प्रज्वलन आपण करून या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. सन्माननीय प्रकाशजी मुत्याळ साहेब,
डॉक्टर चंद्रकांत मंडलिक यांना विनंती करेन की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन माननीयांचा सत्कार करावा.
धन्यवाद. यानंतर आपण पोलिस मित्र संघाचे अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर चंद्रकांतजी मंडलिक प्रास्ताविक करावं ही विनंती.
तर आमचे आधारस्तंभ श्री प्रवीण दीक्षित, पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य, ते आमचे प्रकाशजी मुत्याल सर, प्रदीप रासकर सर, त्याचबरोबर वरिष्ठ पोलीस निरीक्षक. मला कुठल्याही प्रकारे मिळाला. काही ठिकाणी लोक त्यांना कळलंच नाही, आम्ही आलो आणि मग त्या लोकांना आम्ही समजून सांगितलं की बाबा एवढ्या रात्री इथं थांबणं चुकीचं आहे. त्यानंतर त्यांच्या सुरू केलेलं आहे. त्यानंतर मग ही पोलीस मित्र मार्गदर्शिका ही संकल्पना साहेबांनी राबवल्यानंतर मला या दृष्टीने मी मार्गदर्शिका तयार करायला घेतली. मार्गदर्शिका तयार करायला घेतल्यानंतर माझ्यापुढे प्रश्न होता की अशा दीक्षित साहेबांना सांगितलं की सर, मी अशी अशी मार्गदर्शिका करू इच्छितो. साहेबांनी आणि त्यानंतर त्याला आज एक मूर्त स्वरूप मिळून गेलं. मी साहेबांना त्याच वेळेला आपण जी तयार केलेली आहे की गेली तीन वर्ष आम्ही दिनदर्शिका तयार करतोय. यावर्षी त्या दिनदर्शिकेमध्ये.
या दिनदर्शिकेचं प्रकाशन झालं असं मी अध्यक्षांच्या परवानगी.
Wait, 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 wait. Okay.
यानंतर पार पाडण्यासाठी आपण जे प्रयत्न केले त्याच्या त्या निमित्तानं आपला हा गौरव आदरणीय दीक्षित श्रेय अनुजय देशमाने मॅडम यांना जातं. आपण केलेल्या कार्याची दखल सुद्धा पोलीस मित्र संघाच्या वतीने या ठिकाणी घेण्यात आलेली आहे आणि आदरणीय पोलीस.
ही मात्र ते अत्यंत वेगाने असं वाढणारं एक शहर आहे असं म्हणायला हरकत नाही. कदाचित ते आता क्रमवारीमध्ये पाहिलं तर पहिलं आहे का दुसरं आहे हा त्याच्याबद्दल शंका येणारा मुद्दा होऊ शकतो. परंतु जर असे जी कुठला नवीन भाग असेल त्या भागातील महिला असतील, पुरुष असतील, यांनी जर सजग राहिलं, यांनी आपल्या आपल्या भागामध्ये कोण स्ट्रेंजर्स येत आहेत, काय होत आहेत, काय घडत आहेत, ह्या ज्या घटना आहेत ह्या घटनांबद्दलची जी काय आपल्याजवळ थोडीफार माहिती असेल ती माहिती जर संबंधित पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना जर ताबडतोब पोहोचवली तर मला खात्री आहे की त्या ठिकाणी कोणीही स्ट्रेंजर जरी आला आणि काहीही कमी जास्ती करायचा प्रयत्न केला तर आपण सगळेजण एकत्र येऊन तिथल्या